नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेडमध्ये विविध ठिकाणी ध्वजारोहण करून स्वातंत्र्य दिन साजरा. रत्नागिरी पोलीस परेड ग्राउंडवर पालकमंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते ध्वजारोहण. alibag येथील पोलीस परेड ग्राउंडवर महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये 79वा स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा. खेडचे शासकीय विश्रामगृह जनतेसाठी खुले. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तहसील कार्यालय येथे 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी तहसीलदार तसेच विविध शासकीय कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी आणि खेडचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे खेड नगर परिषद आणि गांधी चौक येथेही ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यानंतर संपूर्ण शहरातून प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीमध्ये विविध शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले होते.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम सलामी
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
रत्नागिरी पोलीस परेड ग्राउंडवर पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी स्वातंत्र्य संग्रामातील ज्ञात अज्ञात वीरांना कृतज्ञतेने अभिवादन करण्यात आले.
आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासासाठी सुरू असलेल्या पायाभूत सुविधा, कृषी, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील उपक्रमांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमात या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. पोलीस दल, होमगार्ड आणि इतर तुकड्यांच्या शिस्तबद्ध आणि जोशपूर्ण परेडने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. या प्रसंगी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, शासकीय अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, विविध संस्था, विद्यार्थी आणि रत्नागिरीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त alibag येथील पोलीस परेड ग्राउंडवर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. पोलीस परेड मैदान, alibag येथे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्यात आपापल्या क्षेत्रात बहुमोल योगदान देणाऱ्या अनेक मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेअंतर्गत उत्तम कामगिरी बजावणारे अधिकारी, अवयवदान करून मानवतेचा संदेश देणारे मान्यवर, आपल्या गुणवत्तेने शिष्यवृत्ती मिळवणारे गुणवंत, आपत्तीच्या काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून इतरांचे प्राण वाचवणारे वीर सैनिक नायक पदकाने सन्मानित करण्यात आले. मान्यवर यांचा सत्कार महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच अनुकंपा तत्वावर विविध पदांसाठी निवडण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्रांचं वितरण करण्यात आलं. यानंतर रायगड पोलीस दलामार्फत डिजिटली प्रमाणित ओळखपत्र देण्यात आलं. डिजिलॉकर प्रणालीचा वापर करून अतिशय सुरक्षित असलेले डिजिटल प्रमाणित ओळखपत्र देणारे रायगड जिल्हा पोलीस दल हे देशातील पहिलेच पोलीस दल ठरलंय. बदलत्या काळाला अनुसरून यंत्रणेत सुरू केलेल्या या बदलाबद्दल पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल व त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं. या प्रसंगी जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपवनसंरक्षक राहुल पाटील, अप्पर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, अप्पर पोलीस अधिकारी अभिजित शिवथरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निशिकांत पाटील, कार्यकारी अभियंता मीनाक्षी धायतडक, जिल्हा नियोजन अधिकारी उमेश सूर्यवंशी, जिल्हा पुरवठा अधिकारी सर्जेराव सोनावणे, जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे यांच्यासह जिल्हा प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री नामदार भरत गोगावले यांच्या हस्ते महाडमधील ग्रामपंचायत नडगावतर्फे बिरवाडी येथे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहत देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीच्या सरपंच मालती पवार, ज्येष्ठ समाजसेवक राजेश देशमुख, ग्रामपंचायतीचे ग्रामाधिकारी, उपसरपंच, सदस्य, पोलीस प्रशासनाचे अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जळगावतर्फे बिरवाडी गावचे विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भरत गोगावले यांनी मार्गदर्शन केलं.
आपल्याला स्वातंत्र्य मिळालं.
हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेलं नाही आहे. त्यामध्ये अनेक लोकांना हुतात्मा पत्करावं लागलं, बलिदान द्यावं लागलं. कित्येक लोकांच्या म्हणजे त्यावेळेला तरुणांनी केवळ देश स्वातंत्र्य व्हावा म्हणून हसत हसत फासावरती गेले. त्यामध्ये जर पाहिलं तर चापेकर बंधूंचं उदाहरण घ्यावं लागेल. एक नाही, दोन नाही, तीन तीन भाऊ फासावरती गेले. तेव्हा त्यांच्या मातेला विचारलं गेलं, आई आता काय? तेव्हा तिने काय बोलावं? एखाद्या मातेने दुःख व्यक्त केलं असतं, पण ती बोलली मी कमनशिबी आहे की मला आणखीन एक मुलगा जरी असता चौथा, तरी तोही या देशाच्या साठी मी अर्पण केला असता. आज आमच्या माता जर काही एखादं कुठलं आंदोलन करायचं झालं, काय झालं तर बोलतात तू पुढे जाऊ नकोस, तुझ्यावर केस होईल, पोलीस पकडतील. आणि त्यावेळेला ज्या मातेने आपले तीन तीन मुलं या देशासाठी अर्पण केली त्या मातेलाही सलाम करतो. म्हणजे आज आपण सगळे भाग्यवंत आहोत. जर त्यावेळेला जर आपण पाहिलं देश स्वतंत्र होण्याच्या अगोदरची स्थिती परिस्थिती, त्या इंग्रजांनी आपल्याला नको नको करून ठेवलं होतं. आणि अशा वेळेला आपल्या या सगळ्यांनी एकत्र येऊन आज आपण सगळे एकत्र इथं आहोत, परंतु त्यावेळची परिस्थिती थोडी जरी आपण डोळ्यासमोर आणली.
रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले प्रमुख मान्यवर रोटरी क्लबचे अध्यक्ष मंदार संसारे, संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी यांचे शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आले. प्रमुख मान्यवर रोटरी क्लब ऑफ खेडचे अध्यक्ष मंदार संसारे यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. त्यानंतर सर्वांनी राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना देऊन राष्ट्रगीत, ध्वजगीत आणि राष्ट्रगीत सादर करून ध्वजनिष्ठ प्रार्थना घेतली. NCC मधील विद्यार्थ्यांनी तालबद्ध संचलन करत ध्वजाला मानवंदना दिली. या कार्यक्रम प्रसंगी शाळेतील विद्यार्थी प्रभास कदम, गौरी जाधव, लावण्या पाटोळे, सारांश राऊत, अनन्या क्षीरसागर, विश्वतेज महाडिक, गार्गी म्हस्के, जिज्ञा बामणे यांनी आपल्या भाषणातून देशप्रेम व्यक्त केले. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते आणि नृत्य विभागातील विद्यार्थ्यांनी ऑपरेशन सिंदूर या थीमवर विविध नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी सर्वांना गोड खाऊचं वाटप करण्यात आलं.
EGN education leadership Sumit यांच्यातर्फे शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांना उत्कृष्ट नेतृत्व पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल आजच्या या शुभदिनी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे व रोटरी प्रतिष्ठानचे सेक्रेटरी पराग चिखले यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं कौतुक केलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थी मोहम्मद बटे याने स्वकल्पनेतून साकारलेल्या भारताच्या नकाशाची प्रतिकृती शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांना भेट दिली. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर रोटरी क्लब ऑफ खेडचे अध्यक्ष मंदार संसारे यांना आभारपत्र देऊन त्यांचे आभार मानले. स्वातंत्र्य दिनाच्या या सोहळ्यासाठी रोटरी प्रतिष्ठानचे सेक्रेटरी पराग चिखले, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष जोगेश साडविलकर, शेखर तलाठी, अभय तलाठी, संतोष गिल्डा, संदीप नायकवडी, आदित्य गांधी, अमित लड्ढा, वैभव जैन, जय करुणाकरन, अमीर पाटणे, कुणाल पाटणे, नितेश बुटाला, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. खेड येथील शासकीय विश्रामगृह इमारत पुनर्बांधणी कामाच्या पहिल्या टप्प्याचे नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. खेड शहराच्या मध्यभागी असलेली इमारत काट टाकत आहे. नक्कीच खेडच्या वैभवात नव्याने भर घालेल असा विश्वास या प्रसंगी योगेशदादा कदम यांनी व्यक्त केला. येथील कक्षांना आपल्या मतदारसंघातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्यांची नावे देण्यात आली आहेत. त्यामुळे आपली आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी आहे की आपण या विश्रामगृहाची नीटपणे देखरेख केली पाहिजे. यावेळी शिवसेना उपनेते संजयराव कदम, जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, माजी जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, उपविभागीय अधिकारी वैशाली पाटील, सार्वजनिक बांधकाम उपविभागीय अभियंता आशा जटाळ आदी मान्यवर उपस्थित होते. छत्रपती संभाजीराजे सैनिक स्कूल जामगे येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून नामदार योगेशदादा कदम यांनी ध्वजारोहण केले. विद्यार्थ्यांसह स्वातंत्र्याचा सोहळा साजरा करताना त्यांना विशेष आनंद झाला. यानंतर योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालय येथे देखील ध्वजारोहण करण्यात आलं. मोठ्या संख्येने महाविद्यालयीन विद्यार्थी, शिक्षकवृंद आणि देशप्रेमी नागरिक उपस्थित होते. स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागामुळेच हे स्वातंत्र्य आपल्याला मिळाले आहे याची जाणीव ठेवूया. देश व समाजाप्रती जबाबदारीने वागण्याचा संकल्प करूया, अशी मनोकामना योगेशदादा कदम यांनी व्यक्त केली.
रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी सुधीर थोरवे, निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के, उपजिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र शेळके, श्रीकांत गायकवाड, रवींद्र राठोड, जिल्हा नियोजन अधिकारी उमेश सूर्यवंशी यांच्यासह जिल्हा प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. गोविंदा पथकांना शिवसेनेतर्फे देण्यात येणाऱ्या टी शर्टचा अनावरण सोहळा स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र येथे नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, सतीश चिकणे, कौशल चिखले, भूषण चिखले यांच्यासह हिंदुराज मित्रमंडळाचे पदाधिकारी आणि सदस्य तसेच खेड शिवसेना युवा सेनाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड शहरातील बज्म ए इमदादियाच्या MIA KG and primary व MIB girls high school and junior कॉलेजमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्था अध्यक्ष ARD खतीब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीत गायन सादर केले. त्यानंतर सर्व विद्यार्थिनी आणि शिक्षकांनी शहरातील प्रभात फेरीमध्ये सहभाग घेऊन तहसीलदार कार्यालयातील शासकीय ध्वजारोहणात आपली उपस्थिती दर्शवली. शेवटी प्रशालेतही देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा पार पडली. यावेळी संस्था सदस्य, हितचिंतक, पालक, मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील साखर सुतारवाडी ग्रामस्थांनी गावात सरण रचून स्वातंत्र्यदिनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यानंतर 14 ऑगस्ट रोजी तहसीलदार कार्यालयात ग्रामस्थ आणि प्रशासनाची बैठक झाली. मात्र समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने ग्रामस्थांनी तातडीने आत्मदहनाचा निर्णय घेतला. मूळ दरडग्रस्त गावात सरण रचलेल्या ठिकाणी प्रयत्न सुरू होताच पोलिसांनी त्यांना रोखले. दरम्यान आपली माती आपली माणसं संघटनेच्या पुढाकारानंतर नाट्यमय घडामोडी झाल्या. दुपारी 3च्या सुमारास रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांच्या हस्तक्षेपाने दरडग्रस्तांच्या अनुदानात 2.5 लाखावरून थेट 12.5 लाख इतकी वाढ जाहीर झाली. तसेच संपूर्ण गावाचं पुनर्वसन पुढील वर्षभरात करण्याचं आश्वासनही देण्यात आलं. या खात्रीशीर आश्वासनामुळे ग्रामस्थांनी आपलं आत्मदहन आंदोलन मागे घेतलं. 4 वर्षांची प्रतीक्षा संपुष्टात येण्याच्या आशेने ग्रामस्थांनी मंत्री भरत गोगावले आणि आपली माती आपली माणसं संघटनेचे आभार मानले.
सुतारवाडी पोलादपूरमध्ये माझ्या मतदारसंघामधले लोक येतात आणि केवनाळे ह्या दोन गावं ज्या वेळेला 21ला बाधित झालीत दरड कोसळून आणि अतोनात नुकसान झाली, मृत्युमुखी लोकं पडली, ह्या सगळ्या गोष्टी तळ्याला झालं त्याच दिवशी ह्याही ठिकाणी झालं. आणि म्हणून गेल्या 4 वर्षापासून ही लोकं वाट पाहत होती. त्यामध्ये काही वेळेला जागा जमिनीची अडचण आली, काही लोकं गावामध्ये थोडेसे काय हेवेदावे असतात त्यातून काही थोडीशी अडचण निर्माण झाली. आता होता होता सगळे एकत्र आलेत, सगळे एक विचार झाला, एक मत झालं, जागाही लोकांनी इथं उपलब्ध करून दिली. शासनाच्या माध्यमातून इथं जे काय 18 सुविधा असतात त्याची कामं पण झालेली आहेत दोन्ही ठिकाणी. आता राहिलेला प्रश्न शासनाने 2,30,000 रुपये पण देऊ केलेले आहेत, परंतु ग्रामीण भागातलं घर हे 2,30,000 रुपयामध्ये नाही होऊ शकत. ज्याचं कुटुंब मोठं असतं, शेतीवाडीवाला आहे, गुरंढोरंवाला आहे, ह्या सगळ्याचा जर विचार केला तर आम्हाला जरा व्यवस्थित घरं पाहिजेत आणि त्यासाठी खरं म्हणजे राहिलं होतं. मधल्या काळात एक मिटिंग झाली, आत्ता एक मिटिंग आणि आत्ता शिंदे साहेबांच्या PNA phone करून मी वेळ घेतोय आणि वेळ घेऊन ह्या लोकांना बोलवतोय आणि त्यांना 10 लाख रुपये आणि प्लस 2,30,000 रुपये अशा प्रकारची व्यवस्था आणि त्याच्या अदरवाईज शिंदे साहेबांनी जर मोठं मन करून अजून काही जर वाढून दिलं तर अतिउत्तम. त्या नवलाईला मी साकडं घालतोय की हे जे आम्ही हातामध्ये घेतलेलं काम आहे ते यशस्वीरित्या पूर्ण व्हावं. आणि आज जे ग्रामस्थांनी टोकाची भूमिका घेण्याचं ठरवलं होतं, परंतु आमचे प्रांत, तहसीलदार, आमचे पोलीस खातं हे सगळे अधिकारी येऊन काही कार्यकर्ते, पदाधिकारी, माझी माणसं, माझी माती हे जे सगळे पदाधिकारी आले, ह्या लोकांनी त्या लोकांना सगळ्यांना सांगून आज आम्ही हा निर्णय गेल्या 4 वर्षापासूनचा तडीस नेतोय. केवनाळे आणि साखर सुतारवाडी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.